आज आपण राऊंड वनबद्दल व्हिडिओ बनवत आहेत. ग्रुप एसाठी म्हणजेच M B B S, B D एससाठी round वनच्या अगोदर पहिले रजिस्ट्रेशन केलेलं आहे व काही चुका झाल्या व आपण आपण बाद झालो तर नव्याने रजिस्ट्रेशन करावे लागेल. कधी कधी पाच ते सहा राऊंडसुद्धा होत असतात. दोन राऊंडसाठी चॉईस फिलिंग करायची आहे. वन राऊंड करायचा, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, फोर राऊंडची चॉईस फिलिंग बदलता येणार नाही. अलाइनमेंट अलाइनमेंट कसं करायचं? मेरिट लिस्टनुसार तुमचं अलॉटमेंट होणार. First round, CAP round, one राऊंडला तुम्हाला सीट मिळाले व ते तुम्ही जॉईन केलं. जर कॉलेजवाल्याला रजिस्ट्रेशन फॉर्म भरून द्यायचा नाही, जर तुम्हाला ते घ्यायचं नसेल तर तर तुम्ही सेकंड राऊंडमध्ये तुम्ही जाऊ शकता, नव्याने चॉईस फिलिंग करू शकता. कॉलेज तुम्हाला आवडलं तर तुम्ही रिले रिट्रेशन फॉर्म भरून देऊ शकता. जर तुम्हाला कॉलेज आवडलं तर तुम्ही रिट्रेशन फॉर्म भरून द्या. रिट्रेशन फॉर्म भरून दिल्याच्या नंतर तुमचं कॉलेज फिक्स झालेलं आहे. कॉलेज मिळालं तर तुम्हाला जायचं नसेल तर तुम्ही दुसऱ्या राऊंडसाठी जाऊ शकता. तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होणार नाही. स्पेस सेकंडसाठी तुम्ही जाऊ शकता. ही सीट तुमच्या राऊंडला जाणार. जॉईन करू शकता. दोन राऊंड, तीन राऊंड असं तुम्ही करू शकता. राऊंडबद्दल हे नियम बदललेले आहेत यावर्षी.